हा, पुढे दाखवते तुला परत तू.
थांबा. हा केवढा मोठा आहे बघा बायोताई तोतापुरी.
हम्म,
कडा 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 कडा.
ए,
ई, पडला पडला पडला.
मस्त आहे ना मोठा. अजून एक काढू.
थांबा, आणि हा उचलते.
1 किलोचा एक आहे.
अर्धा किलोचा आहे.
हा एक, हा पण एक, एक मोठा आहे.
पकडा जरा आधी, हा हातात पकडा.
मस्तच आहे ना.
हम्म.
माझा अवतार पांडुरंगा शेतात. हा हा बोल.
थांबा.
मुंबईत मिळा तर सोनं होईल. सगळी म्हणते खरं वाटणार पण नाही.
बाजूला वा, बघू केवढा पडला.
बघ केवढा तो जवळ.
हा पण जवळ जवळ जवळ.
माझ्याकडे ह्या वर्षी कपड्याची बॅग आहे, त्याच्यात ठेवते मी आणि हे सगळे काढून घेऊन जाते. रेडी होतील मग लोक.